पण यमाई मातेच्या दर्शनाला येणाऱ्या भाविकांना या स्थानाबद्दल माहीत नाही. तर चांगभलं मंडळी, मी कौस्तुभ आणि तुम्ही पाहताय Tirthatan. आपण आलोय सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यामध्ये स्थित असलेल्या औंधच्या श्री यमाई देवीच्या दर्शनासाठी.
दख्खन क्षेत्री मातलेल्या औंधासुराचा वध करण्यासाठी देवादिदेव ज्योतिबांनी आदिशक्ती रेणुका मातेला साकडं घातलं. तिनं तिथं अवतार घेतला आणि त्या औंधासुराचा वध केला. आणि ज्या ठिकाणी त्या औंधासुराचा वध केला त्या क्षेत्राला औंध असं नाव पडलं आणि तिथं देवी यमाई या नावानं वास्तव्य करू लागली. आई यमाईच्या गाभाऱ्यामध्ये एक मुख्य स्वयंभू तांदळा आहे आणि त्याच्या मागे सहा ते सात फूट उंचीची यमाई देवीची मूर्ती आहे, जिनं आपल्या दातामध्ये रुद्राक्षाची माळ धरली आहे.
हा खांब फिरवून मनातली इच्छा बोलल्यास ती पूर्ण होते.
भाविकांच्या सोयीसाठी औंध संस्थानच्या पंतप्रतिनिधींनी गावामध्ये यमाईचं मंदिर उभं केलं. हे यमाईचं मंदिर भव्य दिव्य असून त्याच्या बाहेरच महाराष्ट्रातील सर्वात मोठी उंच अशी दीपमाळ आपल्याला पाहायला मिळते.
माझ्या मागे जे बघताय ते मोकळाईचं तळ आहे. इथंच माता यमाईनं युद्धानंतर केस मोकळे सोडून आंघोळ केली म्हणून तिला मोकळाई असं म्हटलं जातं आणि तिचंच हे तळ आहे. आणि इथं आंघोळ केल्यानंतर त्वचारोग बरे होतात अशी मान्यता आहे. माझ्या मागं जे तुम्हाला पडलेलं झाड दिसतंय ते वडाचं झाड आहे आणि त्याला काजळवड असं म्हटलं जातं. तर यमाई मातेनं युद्धाला जाण्यापूर्वी या वडाच्या झाडाखाली बसून डोळ्यामध्ये काजळ भरलं म्हणून याला काजळवड असं म्हणतात. पण यमाई मातेच्या दर्शनाला येणाऱ्या भाविकांना या स्थानाबद्दल माहीत नाही. या मूळपीठ देवीच्या दर्शनासाठी तुम्हीही एकदा नक्की या. तुर्तास तरी इथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशा नवीन देवस्थानी. तोपर्यंत यमाईच्या नावानं चांग भलं.